RJच व्हायचं आहे आपल्याला, ही गोष्ट कधी ट्रिगर झाली?
हं, कधीच नाही. <chuckles> झालं असं, की मला काय करायचंय हे माहीतच नव्हतं.
हां.
अं, माझं बारावी ॲक्चुअली माझं बॅकग्राऊंड जर सांगायचं झालं तर मी स्पोर्ट्स खेळायचे. मी दहावी पर्यंत टेबल टेनिस अ, खेळली आहे. माझं नॅशनल झालेलं आहे.
क्या बात है! क्या बात है!
आणि अ, मग अकरावी मध्ये गेल्यानंतर मला असं झालं, की आता टेबल टेनिस नको, आता काहीतरी वेगळं खेळूया. म्हणून मग मी क्रिकेट खेळायला लागले.
बरं.
सो मग मी बॉलर होते तिथे.
अरे!
मग अ, तसं करता-करता घरच्यांना कळलं, की हिला काही अभ्यासात फार रस दिसत नाहीये आणि माझ्या वडिलांची इच्छा होती, की मी डॉक्टर व्हावी. मा- कारण माझी मोठी बहीण इंजिनिअर झालेली होती.
बरं.
सो एक मुलगी इंजिनिअर, एक डॉक्टर, सुखी कुटुंब, सुखी परिवार. पण अ, मला माहीत होतं, की ते काही झेपणारं नाहीये. म्हणून मी ते गावाला गेलेले असताना पटकन जाऊन आर्ट्समध्ये ॲडमिशन घेतलं.
बरं.
आणि मग घरी आल्यानंतर अ, रामायण, महाभारत सगळं घडलं आणि त्यांनी मला फार फोर्स केला, की जाऊन तू बदलूनच ये. मग मी त्यांना खोटं सांगितलं, की म्हटलं सॉरी पण ते ॲडमिशन क्लोज झालेत आता काहीच करता येणार नाही.
ओके.
आणि मग तिकडनं मग माझी आर्ट्सची जर्नी सुरू झाली. बरेचसे लोक होते, की ते आर्ट्स का घेतलं? ढ मुलं आर्ट्स घेतात वगैरे, वगैरे. सो मला माहीत नव्हतं, की मी परत पुढे काय करणार आहे. म्हटलं बारावी नंतर जरा डिसाईड करूयात. मग बारावी झाल्याच्या नंतरही डिसाईड नाही झालं काय करायचंय. मग मी बी-एस-सी, बी-ए, बी-एला ॲडमिशन घेतलं आणि तेव्हा माझी बहीण अ, इंजिनिअरिंग करत होती. सो तिच्या कॉलेजच्या बाजूला अजून एक कॉलेज होतं आणि तिथे एक RJचा नवीन कोर्स आला असं कळलं. आणि मग तिने येऊन सांगितलं, की तू घरी फार बडबड करते आणि मला असं वाटतं, की काहीतरी तुला चांगलं मिळेल तिकडनं. सो आम्ही सहजच गेलो मी आणि माझी बहीण विचारायला, की काय आहे एक्झॅक्टली. तीन महिन्यांचा कोर्स होता RJचा. मी म्हटलं चला चांगलं आहे, काहीतरी ट्राय करूयात. मग तिथे मी RJच्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतली. मग मला जर्नलिझम काय असतं, पत्रकारिता वेगळं काहीतरी फील्ड आहे. कारण तेव्हा फार असं काही अ, लोकांना माहीत नव्हतं असली कुठली फील्ड आहे.
बरोबर.
मग म्हणून मी तिथे ॲडमिशन घेतली आणि तशी जर्नी सुरू झाली. आणि ते करता-करता मग मी सेकंड इयरला असताना रेडिओ मिर्चीचे कॅम्पस इंटरव्ह्यू झाले. सगळे बॉसेस आले आणि त्या दिवशी होता रविवार आणि माझं आणि माझ्या प्रिन्सिपलचं मुळीच पटायचं नाही. तिला असं वाटायचं, की फार डांबरट पोरगी आहे.
<chuckles>
त्याच्यामुळे तिने मला सांगितलंच नाही. आणि मग मला कुठल्यातरी फ्रेंडकडनं कळलं, की अ, इंटरव्ह्यू आहे आणि तू ये. रविवारचा दिवस, अंघोळ नाही केलेली, काही नाही. आपली तशीच उठले आणि गेले इंटरव्ह्यूला. कसाबसा इंटरव्ह्यू दिला आणि मग त्याच्यानंतर अ, सहा महिने तो इंटरव्ह्यू चालला.
अरे बापरे!
मग औरंगाबादचीच म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगरचीच अजून एक rj आहे. तिचं आणि माझं शेवटच्या क्षणापर्यंत सिलेक्शन सुरू होतं, की ती की मी, ती की मी.
हां.
आणि मग तिचं न होता माझं सिलेक्शन झालं.
क्या बात है!
<chuckles>
सो तेव्हापासनं रेडिओ मिर्चीमध्येच rj म्हणून काम करतेस?
हो, मी सुरुवातीपासून माझा पहिला जॉब हाच रेडिओ मिर्चीचा. त्याच्या आधी मी अ, फर्स्ट इयरला असताना एक लोकल न्यूजपेपर होतं. तर तिथे सब एडिटर म्हणून अ, गेले होते. न्यूजपेपर काय असतो कळण्यासाठी. आणि अ, तिथे मी केलं एखाद वर्ष आणि त्याच्यानंतर मग जे रेडिओ मिर्ची मग त्यालाच पकडलं.
तेव्हापासून तू रेडिओ मिर्चीला बांधील आहेस.
हो.
क्या बात है!